ॲपल सायडर व्हिनेगरनी खरोखरच फायदा होतो का? हा प्रश्न खूपदा मला लोक विचारतात. आता मित्रांनो, लक्षात ठेवा, ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये ॲसेटिक ॲसिड असतं. आता हे ॲसेटिक ॲसिड जे आहेत ह्याचे भरपूर चांगले गुण आहेत, ह्याचे खूप फायदे आहेत आपल्या शरीरामध्ये. ॲसेटिक ॲसिड जो असतो हा अँटी बॅक्टेरियल आहे, ओके. म्हणजे जे जेणेकरून आपले जे आपला जो गट हेल्थ आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की आपले आतडे, हे ह्यांची हेल्थ चांगली राहते. ह्याच्यामध्ये जर कुठलेही नुकसान देणारे कुठले बॅक्टेरिया असतील तर त्याला मारण्यामध्ये हे ॲसिटिक ॲसिड मदत करतं. एवढंच नाही, ॲसिटिक ॲसिड घेतल्याने आपलं ब्लड ग्लुकोज लेवल पण कंट्रोलमध्ये राहतं. जर तुम्ही बघितलं, रक्तामध्ये जी साखरेचं प्रमाण आहे ते लेवलमध्ये ठेवण्यामध्ये ॲसिटिक ॲसिड नेहमी आपल्याला मदत करेल. तुम्ही ज्या वेळेला ॲपल सायडर व्हिनेगर विकत घेता तर नेहमी लक्षात ठेवा, apple cider vinegar with mother हे तुम्ही घेतलं पाहिजे. आता नॉर्मल ॲपल सायडर व्हिनेगर आणि ॲपल सायडर व्हिनेगर विथ मदरमध्ये फरक काय? नॉर्मल ॲपल सायडर व्हिनेगर जो असतो हा क्लिअर असतो, पाण्यासारखा असतो, आणि apple cider vinegar with mother हा एकदम पाण्यासारखा स्पष्ट नसतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे थोडेसे फायबर वगैरे किंवा ह्याच्यामध्ये मिनरल कंटेंट थोडंसं जास्त असतं आणि हे हे नेहमी आपल्या शरीराला जास्त फायदा देणार. तर ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर डेफिनेटली आपण करू शकतो. मला पर्सनली विचारलं तर ॲपल सायडर व्हिनेगर घेतल्याने आपल्याला जी कार्बोहायड्रेटची क्रेविंग असते, साखर खाण्याची जी क्रेविंग असते, त्याच्यावरती पण आपल्याला थोडं कंट्रोल करता येतो. हा माझा अनुभव आहे, माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे हे जे मी तुम्हाला सांगतोय. तर याचा वापर डेफिनेटली आपण करू शकतो. तुम्ही याला सॅलेड्समध्ये घेऊ शकता, ओके, किंवा तुम्ही थोडंसं कोंबट पाण्यामध्ये पण ह्याला तुम्ही घेऊ शकता. फक्त याला घेताना याचं प्रमाण थोडं कमी ठेवा, म्हणजे एकदम जास्त घ्यायचं नाही. ज्याला आपण म्हणतो वन टीस्पून, ह्याच्याने तुम्ही सुरुवात केली पाहिजे. म्हणजे जो छो छोटा चमचा असतो टीस्पून, ओके, त्याच्याने तुम्ही सुरुवात करा आणि पहिले काही दिवस तुम्ही बघा तुमच्या बॉडीवरती याचा काय परिणाम होतो. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोन टीस्पूनपर्यंत जाऊ शकता. तर अशा पद्धतीने हळूहळू तुम्ही याची सुरुवात करू शकता. एक महत्त्वाची सूचना म्हणजे जेव्हा पण तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर जर तुम्ही कोंबट पाण्यामध्ये घेताय तर नेहमी लक्षात ठेवा, घेतल्यानंतर तुम्ही पाण्याने चूळ भरणं अत्यंत गरजेचं आहे, कारण का ह्याच्यानी तुमच्या दाताचे जे एनॅमल असतात, जे हिरडे असतात, त्याला ते थोडंसं नुकसान करू शकतं लाँग रनमध्ये. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न लिहा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला भरपूर आवडेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला फॉलो करा, या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.